तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय आपल्या गावातल्या भैरी मंदिरला. आता जाणार आहोत, पाऊस आला म्हणून इथं थांबलोय आपण. आपण ही माहिती जाणून घ्यायची की आज प्रसाद का काय करणार आहे पावसाळ्यात प्रसादाचं, ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जाणार आहे. तर बघूया, आपण थोडीशी माहिती घेऊया तिथं काही लोकांसोबत, नेमकं प प्रसाद कशासाठी असतो, याचं कारण काय. आता भैरी मंदिर यावर्षी झालं आहे पण जाणून घ्यायचं, तर जाऊया आता. या प्रसादाबद्दल थोडीफार माहिती सांगा आम्हाला.
नागपूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील ग्रामीण भागातील मुंगुरवाडी गावामध्ये उभे आहोत. पाठीमागं आपल्याला दिसतंय भैरोबाचं मंदिर, ग्रामदैवत मुंगुरवाडीचं भैरोबाचं मंदिर. त्याच्या बाजूलाच या त्या ठिकाणी मरगुबाईचं सुद्धा मंदिर आहे. आज पावसाळा चालू झाल्यानंतर सर्व ग्रामस्थांची, सर्व शेतकरी बांधवांची पेरणी झाल्यानंतरला हा भैरोबाचा उत्सव म्हणजेच प्रसाद हा केला जातोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी आज प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या आतमध्ये आपण आवाज ऐकताय, भजन चालू आहे. मंदिराच्या पाठीमागं मराठी शाळा आहे, त्या ठिकाणी प्रसादाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तिथे प्रसाद बनवायला चालू आहे. आणि ह्या प्रसाद बनवण्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे आज दरवर्षी या मुंगुरवाडी गावामध्ये पावसाळा चालू झाल्यानंतर सर्वांची शेतातील पेरणीची कामे झाल्यानंतर भैरोबाची श्रद्धा असणारे भाविक पूर्वजांपासून आजपासून चालत आलेला आहे की पाच पाळक, पाच रविवार भैरोबाचा वार रविवार असतो आणि म्हणूनच पाच रविवार पाळक हे ग्रामस्थ, येथील ग्रामस्थ शेतकरी पाळतात. त्या पाळकाचं महत्त्व एवढंच आहे की शेतातील कामं झाल्यानंतर एक दिवस, आठवड्यातील एक दिवस आपल्या जनावरांना, शेतातील काम करणाऱ्या बैलांना असो किंवा शेतकऱ्यांना असो, विश्रांती मिळण्यासाठी म्हणून हा पाळक केला जातो. पाळकाचं महत्त्व दुसरं असं आहे की त्या दिवशी देवाची फक्त श्रद्धा आणि भक्ती त्या दिवशी करायची असते, म्हणून हा ग्रामदेवतेचा वार रविवार आज आणि भैरोबाचा या ठिकाणी पाळक आजपासून सुरुवात होत आहे. पहिल्या पाळका दिवशी या ठिकाणी प्रसाद केला जातो. प्रसाद सर्व गावकरी एकत्र येऊन त्या ठिकाणी थोडंफार एक मापटं धान्य आणि थोडीफार रक्कम देऊन या ठिकाणी प्रसाद केला जातो. बारा वाजता प्रसादाला सुरुवात झालेली आहे. आता वाजलेले आहेत तीन आणि एक तासभरानंतर चार वाजता या ठिकाणी प्रसाद संपन्न होईल. संपूर्ण गावकरी येऊन प्रसादाचा लाभ घेतील. भैरवाला प्रसाद दाखव नैवेद्य नैवेद्य दाखवला जाईल. गावातील सर्व मंदिरांना नैवेद्य दाखवून नारळ फोडला जाईल. त्यानंतर गावामध्ये प्रसाद वाटप सुरुवात होईल आणि हा उत्सव या ठिकाणी आजचा सायंकाळी संपन्न होईल. ओके,
दुसरं बाबा, तुम्ही काय सांगाल या पाळकाबद्दल?
आजच्या पाळकाबद्दल दोन शब्द बोला.
आजच्या पाळकाबद्दल काही, रविवार हा भैरवाचा वार आहे.
आणि हे पारंपरिक जुन्या काळापासून पाच वार पाळतात, भैरवाचे पाच वार पाळतात रविवार धरून.
चालत आलेली परंपरा.
आणि पहिल्यांदा हे प्रसाद करून सुरुवात होते. पाच वार झाले की नंतर मग आपल्या कामाच्या ह्यानं नियोजन पुढे चालतं.
म्हणजे रविवार हा पाळक, रविवारचा हा पाळक ह्यो कायमच आता पाच रविवार होणार,
पाच रविवार होणार, श्रावण पर्यंत पाच रविवार होणार.
पाच रविवार होणार.
त्याच्यानंतर पाच सोमवार श्रावण सोमवाराला सुरुवात होणार. त्याच्यानंतर पुढे पाच श्रावण सोमवार पाळक असणार आणि त्याच्यानंतर मग गणपती, गणपतीच्या पहिल्या दिवसापर्यंत हे पाळक असणार.
पाळक असणार. हो बरोबर. तर धन्यवाद मला माहिती दिल्याबद्दल, खरंच
आपण इथे येऊन ह्या उत्सवाची, ह्या प्रसादाचा व्हिडिओ केल्याबद्दल आपलंही मुंगुरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी सततच्या आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
च्या प्रसादाबद्दल थोडीफार माहिती सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण मंदिरामध्ये जाऊन भजन लोक ते त्या ठिकाणी करतायत ते बघूया आणि त्यानंतर आजची भैरोबाची पूजा कशी केली आहे ते बघूया. त्याच्यानंतर प्रसाद सुद्धा कशा पद्धतीनं चालू आहे ते सुद्धा बघूया. या माझ्यासोबत या.
तर बघूया आपण आता देवळामध्ये भजन चालू आहे, ते आपण सगळं बघून घेऊया. मंदिर पण बघूया आणि भैरीचं तुम्ही दर्शन पण घ्या.
या ठिकाणी गावातील सर्व ग्रामस्थ भजन करत आहेत. पाठीमागं देवाची आजची पूजा मांडलेली आहे ते पण आपण बघू. हे या ठिकाणी खुर्चीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बैठक व्यवस्था या ठिकाणी खुर्च्या मांडून आमच्या गावचे गुरव पुरुषोत्तम गुरव हे दर रविवारी या ठिकाणी मंदिरामध्ये येऊन भैरोबाची पूजा करतात. भैरोबा, मरगुबाई, त्याच पद्धतीनं महालक्ष्मी आणि मारुती मंदिर या पाच मंदिराची पूजा या ठिकाणी दर रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी पारंपरिक पूजा करून भैरवांना नैवेद्य दाखवण्याचं काम यांच्या मार्फत होते.
नमस्कार, मी या मंदिराचा पुजारी आहे आणि आमच्याकडे या मंदिराची पूजा गेली कित्येक वर्षापासून, कित्येक पिढ्यांपासून आहे. आणि आता हे नवीन मंदिर बांधल्यापासून एक दोन महिने झाले जवळजवळ हे मंदिर होऊन. मेला या मेच्या बारा तारखेला या मंदिराचं उद्घाटन झालं आहे, वास्तुशांती झाली. तर त्यावेळेपासून दर रविवारी प्रत्येक भाविक भक्त आपल्या सहकुशीने आपल्या मंदिराला प्रसाद देतो. मग गावकरी जे येथील पाया पडायला त्यांना ते प्रसादाचं वाटप हे होत असतं दर रविवारी आणि पूजाही व्यवस्थित संपन्न होत असते.
सांगा कोणतं.
दर सोमवारी बैल झुपत्यात, बैलजोडी गावामध्ये झुपायची आणि ती बैलजोडी शे- आ- प्रसाद झाला का नाही शेतकरी पूर्ण सारा गावभर कुणीही झुपत नव्हतं, बंद करायचे.
हां.
म्हणून हा भैरीचा प्रसाद करायचे नाही पूर्वी.
हां.
मग आता काय झालंय, आता बैलच नाही, आता ट्रॅक्टर आल्यात, त्याच्यामुळं काय झालंय आता ते नाही, परंतु तरी पण बाराने लोक ब- रविवारचं पाळत्यातच,
होय. होय, पाळतात.
सोमवारी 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 एवढं सोमवारी एवढं पाळायचं
बाराने लोक रविवार पाळत्यात.
हां.
सोमवारी बैल झुपतच नाही कोण शक्यतो.
एवढं गावात असावं.
आणि किती रविवार अ, पाळक असतो या?
ह्यो पाच रविवार पाळ, चार रविवार पाळक आणि
पाच रविवार पाळत असतोय.
पाळक.
श्रावण चालू झाला का नाही मान मग पाच सोमवार.
हां. म्हणजे त्या दिवशी कुठलंही काम करायचं नाही शेतातलं, अ, शेताला काम करायला कायच करायचं नाही, सुट्टी एकदम.
नाही नाही, पाळकच असतोय, काय नाही, एकदम
हां, प्रसादासाठी काय काय करायचे?
खीर
गावठी रव्याची खीर बनवायला चालू आहे प्रसाद.
चालू आहे प्रसाद, खीर बनवायची
रव्याची खीर पूर्ण गाव गावभर, पूर्ण गावभर प्रसाद.
हा, पुन्हा गावाला.
बरं, धन्यवाद.